खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुमच्या हक्काचं चॅनल, ज्याचं नाव आहे गुरुजन. तुम्हाला बॅकग्राऊंड थोडंसं बदललेलं दिसत असेल, समोरची सुद्धा बाजू थोडीशी बदललेलीच आहे. आपल्यासोबत सध्या शेगाव येथे जो राज्यव्यापी मेळावा पार पडलेला आहे, त्या मेळाव्यामध्ये जे प्रशिक्षणार्थी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते, नेमका कशा पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये प्रशिक्षणार्थींचा लढा असावा या संदर्भामध्ये लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रशिक्षणार्थींनी प्रशिक्षणार्थींसाठी जो मेळावा आयोजित केलेला होता, त्यामध्ये हे सर्व आपले प्रशिक्षणार्थी बांधव उपस्थित होते. आता मार्गावरती असताना ते वाशिमला या ठिकाणी भोजनासाठी थांबलेले आहेत. वेदांत भाऊ, नमस्कार. आपला सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब अगदी एका क्षणामध्ये आपल्या सर्वांसोबत जुळले जाणार आहेत. लाईव्हमध्ये आपण त्यांना लिंक पाठवून नेहमी लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आता थेट बालाजी पाटील चाकूरकर साहेब आपल्यासोबत जुळणार आहेत. तत्पूर्वी आज शेगाव येथे जे प्रशिक्षणार्थी बांधव उपस्थित होते, आपण त्यांच्याशी एकदा चर्चा करूयात आणि नेमकं काय झालं ते जाणून घेऊयात. आपण सुरुवात करूयात दादांपासून.
सर्व महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी यांना प्रथमतः नमस्कार. आज आम्ही शेगाव या ठिकाणी महाराष्ट्राचं संघटन मजबूत करण्यासाठी जी बैठक होती, ती बैठक पार पाडली आणि आम्ही लातूरला निघालो होतो. वाटेतच आमचे मित्र महेशजी देवळे सर यांची भेट घेतली आणि पूर्ण जो काही लेखाजोखा आहे तो आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहेत. मुळात आज महाराष्ट्राचं संघटन मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रातील बरेच तालुक्यातील आणि बरेच जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालेले होते. त्यामध्ये महिला बांधवही भरपूर प्रमाणामध्ये उपस्थित होते, कारण सद्यस्थितीला अशी स्थिती आहे की संघटन मजबूत करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण मुळात आपला लढा हा कायमस्वरूपी रोजगाराचा होता. शासनाने आपल्याला 5 महिन्याचा GR देऊन तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपलं थोडं बहुत मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांचा पोटापाण्याचा, भाकरीचा प्रश्न आहे. त्यासाठी महाराष्ट्राचं संघटन मजबूत होणं गरजेचं आहे. निश्चितच येत्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं संघटन मजबूत करून आपण सर्व प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार कशा पद्धतीने मिळवून देण्यासाठी हा जो आतापर्यंत चाललेला लढा आहे, अधिकाधिक तीव्र करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आपल्यासोबत आदरणीय माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेब, बालाजी पाटील चाकूरकर साहेब, अनुपजी चव्हाण साहेब आणि तुकाराम बाबा महाराज सदैव आपल्या सोबत आहेत. जिथं कमी तिथं ते आपल्या पाठीशी भक्कमपणे उभा राहतील आणि येत्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं संघटन मजबूत करून येत्या अधिवेशन काळामध्ये जी काही पुढील आंदोलनाची दिशा आहे ते आपण लवकरात लवकर ठरवणार आहोत. ठीक.
धन्यवाद सर. यानंतर आपल्यासोबत अगदी एका एका मिनिटाची प्रतिक्रिया आपण सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांकडून घेणार आहोत. लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब आपल्यासोबत थेट जुळलेले आहेत ऑफलाईन पद्धतीनं आणि आपण नेहमी ऑनलाईन पद्धतीनं साहेबांशी जुळण्याचा प्रयत्न करतो, परंतु आज थेट साहेब आपल्यासोबत आहेत. पुढची दिशा ठरवण्यासाठी निश्चितच आजचा दिवस फार महत्त्वाचा असणार आहे. आपण धीरज दादांची एक मिनटं त्यांची प्रतिक्रिया एका मिनिटामध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
सर्वांना नमस्कार. आज शेगावमध्ये आपण सर्व बालाजी पाटील साहेब चाकूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण भेटलो आणि एक सह विचारसभा झाली आणि त्याच्यामध्ये भरपूर काही गोष्टीची चर्चा होऊन आपल्या एक कमिटी पण गठीत करण्यात आली. त्याचा नक्कीच फायदा आपल्याला याच्या पुढे आपल्याला दिसेल, जेणेकरून आपली जी संघटना आहे ती संघटना अजून मजबूत करून आणि तळागाळातल्या प्रशिक्षणार्थींना कसं आपल्याला एकत्रित करता येईल याचा प्रयत्न आपण इथे नक्कीच करणार आहोत. आणि नक्कीच जसं आपले गोविंद सरांनी पण सांगितलं की आपले हे चारही नेतृत्व आहेत, आता परत परत नावं नाही घेणार, पाटील साहेब आहेतच, बाबा आहेतच, हरिभाऊ राठोड साहेब आहेतच आणि अनुप चव्हाण सर आहेत. तर त्यांच्या मार्गदर्शनातून, नेतृत्वाखाली आपण नक्कीच हा लढा आपण पुढे चालू ठेवूयात, बस एवढं सांगेन मी.
सर, आज आपण देखील त्या ठिकाणी उपस्थित होतात, नेमकी काय भावना आहे आणि एका मिनिटामध्ये आपण प्रतिक्रिया द्या.
सर्वांना माझा नमस्कार. आज शेळगाव या ठिकाणी राज्यव्यापी मेळावा या ठिकाणी आयोजित पार पडला. आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब, अनुप चव्हाण सर या ठिकाणी मार्गदर्शक आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज मेळावा पार पडला. तर मेळाव्याचं आज मेन जे स्वरूप होतं की आपल्या सदरील 36 जिल्हे व 36 जिल्ह्यातील पूर्ण तालुका अध्यक्ष व उपाध्यक्ष सचिव या ठिकाणी उपस्थित होते. मेळावा घेण्याचा उद्देश हा होता की सदरील 1,34,000 मुख्यमंत्री युवा कार्य प्रश्नार्थी या ठिकाणी आस्थापनामध्ये काम करत आहेत, तरी पूर्ण आस्थापनामधील जेवढे पण प्रश्नार्थी आहेत त्यांना जागरूक करण्यासाठी या ठिकाणी आज मेळावा घेण्यात आलेला आहे. आणि लवकरच एक राज्य कार्यकारिणीची संदर्भामध्ये आज महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष उपस्थित होते व लवकरच एक 4 ते 5 दिवसांमध्ये एक राज्य कार्यकारिणीची पदं, ज्यांचं कार्य चांगलं आहे, तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष असेल, त्यांना आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब व अनुप चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली पदं जाहीर करण्यात येतील.
संजय दादा पवार एका मिनिटामध्ये छोटीशी प्रतिक्रिया देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार सर, मी संजय शिवाजी पवार नांदेडकर. आज शेगाव या ठिकाणी फार मोठी मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये इथून पुढं काय करायचं हे फार आमचे नेतृत्व करणारे आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब फार छान मार्गदर्शन केलेले आहेत आणि सरकारला कसं झुकवायचं आणि सरकारला कसं धारेवर धरायचं ह्याबद्दल फार आमची चर्चा झालेली आहे. आणि सर्व प्रशिक्षणार्थींना मी विनंती करतो की बाबा, आपल्यासोबत एक कार्यकर्ता नव्हे तर फार मोठा नेता आहे आणि त्या नेत्याच्या पाठीशी राहून आपल्याला लढाई जिंकायची आहे आणि त्या लढाईसाठी तुम्हाला फक्त समोर येऊन बसायचं आहे. तन मन धन आपले बालाजी पाटील चाकूरकर लावत आहेत, फक्त आपली उपस्थिती गरजेची आहे. आपण त्या ठिकाणी राहणं गरजेचं आहे. कुठलाही भेदभाव न करत असताना बालाजी पाटलाच्या पाठीशी जर आपण राहिलो तर 100% लढाई आपण जिंकणार आहोत. मी तुम्हाला आज विश्वास देतो, मला 100% विश्वास आहे. कारण का ह्या गोष्टीसाठी आपल्याकडे पूर्ण अभ्यास पाहिजे, त्याच्यानंतर पैसा पाहिजे. आज आपल्याकडे काही नाही, कारण का मी तुमच्यातलाच आहे हे तुम्ही भान ठेवा. पैसा नाही, अभ्यास नाही, ज्ञान नाही, पण बालाजी पाटील चाकूरकर साहेबाकडे सर्व गोष्टी आहेत आणि सरकारला 100% झुकवणारच. फडणवीससारख्या साहेबांना टक्कर देणं म्हणजे सोपं नाही आणि त्यांच्या पक्षामध्ये राहून त्यांना विरोध करून आपल्या रोजीरोटीसाठी खूप प्रयत्न करत आहेत. आपलं काम फक्त यांच्या पाठीशी राहणं आहे, एवढं सांगतो. सर्वजण साहेबाच्या सोबत राहा.
आणि यानंतर आपण लगेचच आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्यासोबत वार्तालाप करणार आहोत. साहेब नमस्कार. आज शेगावला राज्यव्यापी त्या ठिकाणी सहविचार सभा झाली. जवळपास 16 जिल्ह्यामधून प्रशिक्षणार्थी बांधव आणि जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. प्रशिक्षणार्थींचा लढा प्रशिक्षणार्थी उभारत आहेत असं म्हणत आहेत, परंतु निश्चितच ही गोष्ट फार मोठी असणार आहे. प्रशिक्षणार्थींना आज जो सहविचार झाली त्या संदर्भामध्ये आणि पुढील वाटचालीसाठी चाकूरकर साहेबांचं काय मार्गदर्शन असेल?
सर्वप्रथम गुरुजन यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना मी नमस्कार करतो. आज श्री क्षेत्र गजानन महाराजांच्या पावन भूमीमध्ये शेगाव येथे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी.
बांधवांचा जो कायमस्वरूपी रोजगाराचा लढा आहे तो अधिक तीव्र कसा होईल आणि राज्य शासन या बेरोजगारांच्या हाताला रोजगार कसा देईल हा विषय लक्षात घेऊन संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा ची आज कार्यशाळा श्री क्षेत्र शेगाव येथे घेण्यात आली. या कार्यशाळेमध्ये जवळपास 17 जिल्ह्यामधून पदाधिकारी तालुक्याचे, जिल्ह्याचे उपस्थित होते आणि या प्रशिक्षणार्थ्यांच्या संघटन बांधणीमध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे ते आमचे स्नेही मित्र आदरणीय अनुपजी चव्हाण सर आणि मी स्वतः उपस्थित होतो. त्यामुळे आज साधारणपणे एक 450 ते 500 प्रशिक्षणार्थी उपस्थित होते पदाधिकारी. पण एवढ्याने आमचं समाधान निश्चितच झालेलं नाही, कारण 36 जिल्ह्यापैकी 17 जिल्हे होते, म्हणजे साधारण 45-48% उपस्थिती होती म्हणायला हरकत नाही. पण हा महाराष्ट्रव्यापी लढा आहे आणि हा महाराष्ट्रव्यापी लढा अधिक तीव्र करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही 1,34,000 प्रशिक्षणार्थी आज प्रशिक्षण घेऊन 6 महिन्याचा कार्यकाल पूर्ण झालेला आहे आणि आता 5 महिन्याचा कार्यकाल पूर्ण करण्यासाठी ते जॉईनिंग करत आहेत. पण पुढील 5 महिन्यानंतर काय आणि पुढील 5 महिन्यानंतर काय हे म्हणण्याच्या अगोदर मागे 6 महिने आणि आताचे 5 महिने, 6, 8 आणि 10 एवढ्या तुटपुंज्या मानधनावर या प्रशिक्षणार्थ्यांचं किंवा या बेरोजगारांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटू शकत नाही हे शासनाला सांगण्यासाठी कोणती भाषा समजेल? ही शासनाने, तुम्ही आता शांत बसा, शासनाला समजून सांगण्यासाठी मग कोणती भाषा योग्य राहील याविषयी आम्ही जरा थोडंसं चिंताक्रांत आहोत. कारण ज्या सरकारने लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडका शेतकरी हे गोंडस नाव देऊन या सर्व लोकांना खुश केलं. लाडक्या शेतकरी भावाची कर्जमाफी, लाडक्या बहिणीला 1500वरून 2100 रुपये आणि लाडक्या भावाला कायमस्वरूपी रोजगार, हे तीन मुद्दे घेऊन निवडणुका लढल्या. आणि आमचं भारतीय जनता पार्टीचं आणि सहयोगी पक्षाचं सरकार इतिहासात माझ्या तरी पाहण्यात इतकं मोठं बहुमत, बंपर बहुमत यापूर्वीच्या कुठल्या सरकारला मिळालेलं माझ्या पाहण्यात नाही. 237, तुम्ही गप्प बसा ना, 237 जागा आज राज्याच्या या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी सहयोगी पक्षाला मिळाल्या. मग एवढ्या मोठ्या बळावर या महाराष्ट्र राज्यातल्या या शेतकरी भावाला, या बेरोजगार तरुणाला, या लाडक्या बहिणीला न्याय देणं हे क्रमप्राप्त असताना काल अर्थसंकल्पीय अधिवेशन मागच्या महिन्यामध्ये संपन्न झालं आणि आम्ही अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 24 दिवस आम्ही लढा दिला. पण या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तिन्ही घटक आज दुर्लक्षित झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. म्हणून तिकडे शेतकरी उदासीन आहे, इकडा लाडका भाऊ परेशान आहे आणि लाडकी बहीण 2100 कवा मिळतील म्हणून वाट पाहत आहे. त्यामुळे या राज्य सरकारला आम्ही सांगू इच्छितो, ज्या लोकांमुळं आपलं सरकारमध्ये स्थान मजबूत झालं, आपल्याला राज्याची धुरा मिळाली, त्या लोकांना आपणाला दिलेला शब्द पाळावा लागेल. पण वाटत नाही हे सरकार एवढ्या लवकर या लोकांना न्याय देईल. म्हणून श्री क्षेत्र गजानन बाबाच्या पावनभूमीमध्ये प्रशिक्षणार्थ्यांची कार्यशाळा आपण घेतली आणि या कार्यशाळेमध्ये 17 जिल्ह्यातले प्रशिक्षणार्थी होते आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या या बैठकीमध्ये सर्वांनी आपापली मतमतांतरे आपण सर्व भूमिका मांडल्या. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाच्या मतं असतात, त्यामध्ये काही प्रशिक्षणार्थ्यांनी प्रशिक्षणार्थ्यांचं नेतृत्व हे प्रशिक्षणार्थी करतील अशा पद्धतीची भूमिका मांडली. काही लोकांनी प्रशिक्षणार्थ्यांचं नेतृत्व प्रशिक्षणार्थी कसे करू शकतील, ते 6 महिने प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण केलेत, पुढचा 5 महिने प्रशिक्षणाचा कालावधी त्यांना पूर्ण करायचा आहे आणि त्यांना महाराष्ट्राचं नेतृत्व करत असताना काही मर्यादा येतील, या अनेक वेगवेगळ्या भूमिकेतून ही कार्यशाळा संपन्न झाली. आणि या कार्यशाळेमधून आम्ही नेतृत्वाचा विषय एक सामंजस्यानं पुढे नेत असताना आज या ठिकाणी नेता कोणीही राहणार नाही, तर या ठिकाणी 20 लोकांची कोर कमिटी राहील आणि 20 लोकांच्या कोर कमिटीमध्ये माझ्यासहित नेतृत्व करणारे 4 आम्ही नेते मंडळी आणि प्रत्येक विभागातून, महाराष्ट्र राज्यातल्या 6 विभागातून 12 प्रतिनिधी आणि 4 प्रवक्ते जे विद्वान आहेत, सर्व या प्रशिक्षण कालावधीतला पूर्ण अभ्यास आहे, राज्य शासनातल्या कायद्याचा अभ्यास आहे, असे 4 प्रशिक्षणार्थी, 4 प्रवक्ते म्हणून, 2 सोशल मीडियाचे प्रमुख म्हणून आम्ही एकूण 20 लोकांची कोर कमिटी आज गठीत केली. आणि यामध्ये कोण मोठा नाही, कोण छोटा नाही, आपण सर्व समान आहोत. आपलं ध्येय एक आहे की आपल्या ह्या बेरोजगार युवकांच्या हाताला रोजगार कायमस्वरूपी भेटला पाहिजे. याकरिता आपण तन मन आणि धनानं आपण लढायचं हा निर्णय झाला. थोडंसं मला अपेक्षित असणारी संख्या 36 जिल्ह्यातली होती, पण आज 16-17 जिल्हे उपस्थित होते. उर्वरित जिल्हे जे अनुपस्थित होते, एकोणीस जिल्हे, त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा माझा प्रवास असणार आहे, आमच्या नेतृत्वाचा प्रवास असणार आहे. आमच्या या कोर कमिटीला सोबत घेऊन आम्ही महाराष्ट्राचा दौरा करणार आहोत आणि दौरा करत असताना सर्व या प्रशिक्षणार्थी बांधवांना संघटित करून येणाऱ्या काळामध्ये सर्व संघटित शक्तीचं दर्शन घडवण्यासाठी अगोदर आम्ही सर्व प्रशिक्षणार्थ्यांमध्ये एकोपा आणि विश्वास निर्माण करून हा लढा अधिक तीव्र करण्यासाठी काय करता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. लवकरच हा प्रशिक्षणार्थ्यांचा हक्काचा जो लढा आहे तो अधिक तीव्र करत असताना आमच्या डोळ्यासमोर अनेक टप्पे आहेत. ते टप्पे आज जाहीर न करता हळूहळू टप्प्याटप्प्याने सर्व प्रशिक्षणार्थ्यांचा विचार घेऊन आम्ही हा लढा अधिक तीव्र करणार आहोत. आता सध्या आमच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त या बेरोजगार तरुणांचं, या प्रशिक्षणार्थी युवकांचं संघटन मजबूत करणे आणि 36 जिल्ह्यामध्ये एक वाक्यता निर्माण करणे. आणखीनही काही प्रशिक्षणार्थी जे काही थोडंसं इकडे तिकडे होत आहेत त्या सर्वांना आम्ही भेटणार आहोत. मी तुम्हाला तुमच्या गुरुजन चॅनलच्या वतीनं मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी मागील काळात तुम्हाला सांगितलं होतं की महाराष्ट्रातल्या कार्यतत्पर लोकांच्या भेटी मी घेतो आहे. मग त्याच्यामध्ये प्रशिक्षणार्थी आहेत, नेतृत्व करणारे अनेक नेते मंडळी आहेत. त्यामध्ये आदरणीय तुकाराम बाबांची पण मी भेट परवाला सांगलीमध्ये घेतलेली आहे. तेही आमच्या या लढ्याला त्यांची साथ आहे, ते आमच्या सोबत आहेत. हरिभाऊ आदरणीय माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेब यांचासुद्धा गाढा अभ्यास आहे, त्यांचाही आमच्या या लढ्याला पाठिंबा आहे. ज्यांनी या आंदोलनाची मुहूर्तमेढ रोडली, जे संघटन बांधणीचं काम केलं, ते अनुपजी चव्हाण सरसुद्धा आमच्यासोबत आहेत. या उपर आणखी काही लोक जर आमच्यासोबत इतर प्रशिक्षणार्थी व्यतिरिक्त जर काही लोक आमच्याशी जुडत असतील तर त्यांनाही आम्ही सोबत घेणार आहोत. आणि आम्ही हा एकत्रित संघटित लढा, या संघटित लढ्याची वज्रमूठ अधिक मजबूत करून अगोदर आम्ही संघटित होऊ आणि मग संघटित होऊन आम्ही पुढचा आंदोलनाचा इशारा आम्ही घोषित करणार आहोत. निश्चितच हा लढा इतका सोपा नाही. या प्रशिक्षणार्थी बांधवांना आपल्या गुरुजन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, पी हळद हो गोरी होणार नाही. आपणाला हा लढा अधिक तीव्र करावा लागेल. वर्ष लागेल, 2 वर्ष लागेल, 3 वर्ष लागेल, 4 वर्ष लागतील, पण मी तुम्हाला खात्री देतो, या सरकारला सरकारमध्ये ठेवायचं का काढून टाकायचं ही ताकद आमच्या महाराष्ट्रातल्या युवकामध्ये आहे. आणि त्यामुळे हे सरकार अलीकडल्या काळामध्ये आमची सांघिक संघटित शक्ती जर लवकरात लवकर आम्ही संघटित ताकदीचं दादा संघटित शक्तीचं आम्ही जर प्रत्यय जर नाही दिला तर थोडासा वेळ लागेल. जेवढं प्रशिक्षणार्थी आणि या महाराष्ट्रातले बेरोजगार तरुण संघटित होतील तेवढं लवकरात लवकर हा आमचा लढा यशस्वी होईल, हा माझा विश्वास आहे. पण प्रशिक्षणार्थी घरात बसून ग्रुपवर चॅटिंग करून जर कमेंट करणार असतील आणि फक्त बघ्याची भूमिका घेऊन आपली प्रतिक्रियारूपी उपस्थिती जर लावणार असतील तर हा लढा थोडासा आपणाला जिंकायला वेळ लागेल. पण मला खात्री आहे या सरकारला एवढ्या मोठ्या बेरोजगारांना वाऱ्यावर सोडता येणार नाही आणि आपली त्यांना नोंद घ्यावी लागेल. निश्चितच घेतील, नाही घेतलं तर त्यांना सळो की पळो करून सोडू आणि या महाराष्ट्रातल्या बेरोजगार युवकांच्या हाताला रोजगार मिळवून देऊ, हा माझा ठाम विश्वास आहे.
पण आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये डोक्याला महत्त्व आहे. तुमच्यासोबत किती डोके आहेत त्यावर सरकार भीतं. म्हणून भावानो, युवक युवतींनो, बंधू आणि भगिनींनो, मी हात जोडून कळकळीची विनंती करतो, आमचा काहीही स्वार्थ नाही या लढ्यामध्ये. आमचे प्रश्न आता जवळपास सुटलेले आहेत. माझं वय 55 झालेलं आहे, आता आमचं काही नाही आहे, पण माझ्या या बेरोजगार तरुणाचं आयुष्य वाया जाता कामा नये ही पोटामधली आग आम्हाला स्वस्थ बसू देत नाही. त्यामुळे या प्रशिक्षणार्थ्यांचा लढा 100% यशस्वी होईपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. पण प्रशिक्षणार्थी बांधवांनी सुद्धा स्वतःसाठी लढण्यासाठी रस्त्यावर उतरायला मागे पुढे पाहू नये, ही कळकळीची विनंती करतो.
वरून साहेबांना फार मोठा दौरा करायचा आहे. साहेब आहेत निघालेले असताना बघू शकता तुम्ही, त्यांच्यासोबत प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सध्या 11 वाजलेले आहेत आणि पुढं सुद्धा साहेबांना जवळपास रात्रच होईल तुम्हाला, पूर्ण रात्रभर 300-350 किलोमीटरचा प्रवास आहे. आपलं सर्व स्वार्थ बाजूला ठेवून, हेतू बाजूला ठेवून, कामं बाजूला ठेवून, दैनंदिन सगळी कामच बाजूला ठेवून जर आपल्या हितासाठी कुणीतरी झटतोय तर अशा नेतृत्वाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे फार आवश्यक आहे. घर सोडून गेलेल्या एखाद्या छोट्याशा तरुण युवकाला वाटतं की मी माझ्या बळावरती माझं संपूर्ण विश्व निर्माण करू शकतो, परंतु ज्या वेळेला तो आई वडिलांपासून विभक्त होतो त्यावेळेला त्याला संसाराचं खरं रूप कळतं. अगदी तशाच पद्धतीनं आईवडिलांचं छत्र आपल्यावरती धरून ठेवलेले माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेब, लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब, आदरणीय तुकाराम बाबा, आदरणीय अनुप चव्हाण सर यांचं आपल्यावरती असलं वरदहस्त हे म्हणजे आईवडिलांसारखं आहे. हे छत्र जर आपण गमावून बसलो तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये दुःखाशिवाय, बेरोजगारीशिवाय दुसरा काही येणार नाही. हा महत्त्वपूर्ण संदेश आपण सर्व प्रशिक्षणार्थींनी हृदयामध्ये जपून या नेतृत्वाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहिल्यास निश्चितच हा लढा यशस्वी होईल बद्दल कुठल्याही प्रशिक्षणार्थींच्या मनामध्ये शंका असू नये. साहेब शेगावपासून दौऱ्यावरती असतानासुद्धा वेळातला वेळ काढून त्यांनी आज पुन्हा एकदा लाईव्ह येऊन आपल्या सर्वांसोबत चर्चा केली आणि आपल्या गुरुजन चॅनलला वेळ दिला, याबद्दल मी आदरणीय चाकूरकर साहेब आणि त्यांच्यासोबत असलेले सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं वाशिम नगरीमध्ये स्वागत तर करतोच आणि सोबतच त्यांचे मनापासून आभार देखील मानतो. खूप खूप धन्यवाद.